यावर्षी अनेक शेतकऱ्याच्या तोंडामध्ये तुरीच्या बाबतीत गोदावरी वाण हा आहे, कारण या गोदावरी वाणामुळं त्यांचं अर्थचक्र एवढं जोरात फिरलेलं आहे की प्रति एकरी की मला 80,000 होतील किंवा 1 लाख होतील असं सांगतात सगळे. या गोदावरी वाणाचा प्रसार जो आहे तो फक्त मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये झालेला आहे. हा जो प्रसार आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या तालुक्यामध्ये झालेला आहे आणि त्या शेतकऱ्याचे रिझल्ट काय, त्या शेतकऱ्यांना काय मिळाले त्या व्हरायटी बाबतीत, याची माहिती आपण या शास्त्रज्ञामार्फत घेणार आहोत. माझ्या समवेत ज्या शास्त्रज्ञांनी Bdn 711 आणि गोदावरी या पांढऱ्या दाण्याच्या तुरीच्या व्हरायटी शोधून काढलेल्या आहेत ते डॉक्टर DK Patil आहेत. पाटील साहेब, तुम्ही आणि तुमच्या टीमनी फार मस्त एक वाण शेतकऱ्यांना दिलेला आहे, तो म्हणजे बागायती शेतीसाठी चालणारा गोदावरी एक नंबरचा आहे आणि दुसरा जो वाण आहे तो कोरडवाहूसाठी चालणारा Bdn 711. तर आता तुम्ही बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतावर भेटी दिलेल्या आहेत, आता मराठवाड्यातच नव्हे तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये पण तुम्ही गेलेला आहात. तर ह्या दोन वाणाविषयी शेतकऱ्याचं काय मत आहे?
मराठवाडा बरोबरच आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा भागामध्ये जे पाणी फाउंडेशन मार्फत जे गट त्यांच्यामध्ये असतील, तो जो प्रोग्राम आहे शेतकऱ्यांचे गट, तर त्या गटांनी जवळपास 41 गट आहेत तिथे, की त्यांनी सगळ्यांनी गोदावरी ही वाण लावलेलं आहे.
हां हां, शेतकऱ्याचे गट. हां, हं, हं,
तर ज्या ठिकाणी आम्ही करमाळ्याजवळ गेलो होतो, सुरडी म्हणून गाव आहे किंवा फिसरे म्हणून आहे, तर ह्या गावामध्ये गेल्यानंतर असं आढळून आलं की तिथे सुद्धा एवढा चांगला रिस्पॉन्स आहे की प्रत्येक शेतकरी हे 14 ते 15 क्विंटलच्या वरती जाणार आहेत एकरी.
हं, हां हां, एकरी.
मागच्या वर्षी आपल्याला याच्यापेक्षा ह्या वर्षी तरी चांगला सीझन आहे, मागच्या वर्षी थोडासा आपल्याला सीझन पण आपल्याला ऑड होता, तरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी 18.20 क्विंटलपर्यंत उत्पादकता ही मागच्या वर्षी मिळून आलेली आहे.
हां, बापरे, बर, हां
त्याच्यामध्ये एकरी 18 ते 20 क्विंटल प्रति एकर.
हां,
तर ह्यावर्षीसुद्धा आम्ही बघितलं तिथे माननीय कुलगुरू महोदयांनी सुद्धा भेट दिली.
बर,
15 दिवसापूर्वीच आम्ही त्या ठिकाणी एक प्रोग्राम घेतला, तर त्या ठिकाणी सुद्धा शेतकरी खूप खुश आहेत.
ओके, हां
आणि तसं जर बघितलं तर सोलापूरमध्ये सुद्धा आपण जर सोलापूर बार्शीमध्ये जो आपण त्या जिल्ह्याचं जर क्षेत्रफळ बघितलं तर 5 ते 7 हजार हेक्टरवरती तूर होती, तर आता जवळपास 14 ते 15 हजार हेक्टरपर्यंत ही तूर पसरलेली आहे.
हां, सोलापूर बार्शी.
कारण याचा भाव पण जास्त मिळालेला आहे आणि उत्पादकता पण आपल्या जे वाहनं आहेत याचं उत्पादकताही जास्त असल्यामुळे आता शेतकरी विचार करू लागला की बाकीच्या पिकाला हा पर्याय होऊ शकतो, म्हणजे जेही नगदी पिकं असतील तर त्याला हा मोठा पर्याय होऊ शकतो.
हां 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 हां
आणि आता सगळे लोक तुरीकडे वळालेले आहेत आणि पुढच्या वर्षीसुद्धा त्यांना असा एक कॉन्फिडन्स आहे की पुढच्या वर्षी अजून याच्यामध्ये गोदावरीचा क्षेत्र हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहेत.
हां, हं. आता मला तर वाटतं की पुढल्या वर्षी जे तुरीचं जे क्षेत्र आहे पूर्ण महाराष्ट्रातच खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. म्हणजे सोयाबीन कापसानंतर तुरीचं पीक राहणार. तुमच्या रिसर्च स्टेशनवरून जे बारामतीचं कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांनी कर्जत, जामखेड, श्रीगोंद्यासाठी Bdn 711 हे बियाणं नेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी गोदावरी पण नेलं होतं.
711 हो.
तर त्यांचे काय फीडबॅक आहेत?
त्यांचेसुद्धा अनुभव सर असेच आहेत की जवळपास 10,000 हेक्टरपर्यंत त्यांनी कर्जत आणि जामखेडमध्ये KVK बारामतीमार्फत हा फार मोठ्या प्रमाणामध्ये 7 चक्रावरती प्रोग्राम घेतलेला होता आणि त्याच्यामधून त्यांना खूप चांगल्या प्रकारे उत्पन्नही मिळालं.
हां हां,
परंतु आता गोदावरीकडे पुन्हा मागच्या वर्षापासून ते सुद्धा लोक आता सर्व शिफ्ट होत आहेत गोदावरीकडे.
त्यांच्याकडे पाणी आहे ते,
पाणी आहे गोदावरीकडे शिफ्ट होत आहेत आणि त्यांना सुद्धा 10-12 क्विंटलच्या वरतीच गोदावरीचं उत्पन्न मिळणार आहे.
हां हां, म्हणजे ते सुद्धा म्हणजे या व्हरायटीच्या प्रेमात पडलेले आहेत.
ते सुद्धा प्रेमात पडलेले आहेत.
आपल्या मराठवाड्यापेक्षा करमाळा, बार्शी या भागामध्ये उत्पादकता त्यांची जास्त आहे. तर त्यांचे काय कल्टिवेशन प्रॅक्टिसेस, मशागती पद्धती काय वेगळे आहेत का?
आता करमाळ्यांमध्ये जर आपण बघितलं ना सर की जास्तीत जास्त क्षेत्र हे त्यांनी ड्रीप इरिगेशनमध्ये घेतलेलं आहे, ड्रीपचा वापर केला आहे, कारण थोडंसं पाणी कमी असल्यामुळे त्यांना तर ते पूर्ण जेवढे क्षेत्र आहे त्यांनी ते ड्रीपवरती घेतलेलं आहे.
हां हां हां,
म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढंच पाणी त्याला देता येतं आणि बाकीचे खतं असतील किंवा हे सुद्धा मॅनेजमेंट त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे केलेलं आहे.
बर बर,
तर त्याच्यामुळे तो त्यांना बेनिफिट मिळतोय, कारण तुरीला पाणी फार जास्त लागत नाही.
मग बर. मराठवाड्याच्या सीमा या व्हरायटीने पार केलेल्या आहेत. इकडं वाशिम, बुलढाणा, यवतमाळमध्ये सुद्धा तुमची व्हरायटी गेलेली आहे, गोदावरी गेलेली आहे आणि तिथले शेतकरी सुद्धा खुश आहेत.
सुद्धा गोदावरी गेलेली आहे,
फक्त विदर्भामध्ये किंवा कर्नाटक बॉर्डरला लाल तूर चालते आणि ती मार्केट तिकडे लाल तुरीचं आहे.
लाल तूर चालते,
ही फक्त व्हरायटी जी आहे ती बियाणाचा रंग पांढरा आहे, त्यामुळे तो एक काही शेतकऱ्याला मग ते घेता येत नाही ना, तर त्यांना सुद्धा ही बिया जी व्हरायटी आहे ती फार आवडली आहे, म्हणजे उत्पादन हिचं चांगलं आहे.
चांगलं.
तर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती आणण्याचं काम या व्हरायटीनं आणि मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील शास्त्रज्ञ त्यांची टीमने केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद.
सोलापूर वन का है और गोदावरी वैरायटी है सर, और 2000 फलियां है इसमें और 4 ग्रेन का फलिया है सर, 4 ग्रेन का, और हमने एक पेड़ में है सर, इसलिए हमने सोलापुर से गाड़ी पे ऊपर डाल दिया और ये 14 कुंटल का उत्पादन दे रहा है।
मस्त व्हिडिओ. देवेंद्र फडणवीस
गन्ना से भी ज्यादा इसको पर एकड़ 14 कुंटल। और ये फार्मर है सर, साउथ सोलापुर का बिराजदार, बिराजदार गंगाधर बिराजदार सर, आपका welcome.
साहेब बापू
14 quintal है,
एक एकड़ में।
वो गन्ने से ज्यादा यील्ड मिलता है सर।
रायफल इकडे जाऊ इकडे फोटो द्या मोबाईल तिकडे.